नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आपलं प्रकरण चाललंय विसावं, कामी नरको अंग. दोहे घेणार आहोत आपण आज तेरा ते पंधरा. भाग आपला चाललाय एकशे अठ्ठावन्नावा. प्रथम आपण तेरावा दोहा ऐकूयात.
कबीर भग की प्रीतडी केते गए गडंत, केते अजहू जायसी नरकी हसंत हसंत. कबीर भग की प्रीतडी केते गए गडंत, केते अजहू जायसी नरकी हसंत हसंत.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. भग, भग म्हणजे स्त्री संभोग. अर्थ ऐकूयात दोह्याचा. स्त्री संभोगामुळे किती गाडले गेले म्हणजे किती नाश पावले याची गणनाच नाही आहे. आणि आजही किती लोक हसत हसत नरकात जातही आहेत. स्त्री सहवास हा नारकी गती मिळवून देणारच आहे, तरीही लोक जागृत होत नाही. स्त्री सुखाच्या हव्यासापोटी त्यांची नरकातही हसत जाण्याची तयारी असते. पतनाचा मार्ग ते स्वीकारतात. आता आपण मराठी साखी या दोह्यावरची ऐकूयात.
स्त्री संगाच्या प्रेमापोटी किती गाडले जाती, आणि आजही नरकामध्ये हसत जात ते असती. स्त्री संगाच्या प्रेमापोटी किती गाडले जाती, आणि आजही नरकामध्ये हसत जात ते असती.
पुढचा दोहा चौदावा ऐकूयात.
जोरू जूठनी जगत की भले बुरे का बीच, उत्तम ते अलगे रहे निकत रहे ते नीच. जोरू जूठनी जगत की भले बुरे का बीच, उत्तम ते अलगे रहे निकत रहे ते नीच.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. जोरू, जोरू म्हणजे पत्नी, पण इथे आपण घेणार आहोत स्त्री. जुठणी म्हणजे उष्टा, उष्टा पदार्थ किंवा भोजन.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. स्त्री ही सर्व जगाचंच भोजन आहे. मनुष्य चांगला आहे की वाईट आहे हे तिच्यावरच कळून येतं. जे हिच्या संगतीपासून दूर राहतात ते उत्तम लोक असतात आणि हिच्या सहवासात जे राहतात ते अधम असतात. मनुष्याची पारख स्त्रीवरून होते. सोनं जसं कसोटीच्या दगडावर पारखून त्याची शुद्धता तपासली जाते, त्याचप्रमाणे मनुष्य चांगला किंवा वाईट याची तपासणी स्त्रीवरून केली जाते. चांगले लोक असतील तर ते स्त्रीपासून दूर राहतात आणि वाईट लोक हिच्यात मात्र आसक्त होतात. मराठी साखी ऐकूयात या दोह्यावरची.
नारी जगाला भोग्य वाटते असे कसोटी दगड, उत्तम ते अलग राहती अधमतीच्या सन्निध. नारी जगाला भोग्य वाटते असे कसोटी दगड, उत्तम ते अलग राहती अधमतीच्या सन्निध.
पुढचा पंधरावा दोहा ऐकूयात.
नारी कुंड नरक का बिरला थंभय बाग, कोई साधु जन उबरै सब जग मुवा लाग. नारी कुंड नरक का बिरला थंभय बाग, कोई साधु जन उबरै सब जग मुवा लाग.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बाग, बाग म्हणजे लगाम. दोह्याचा अर्थ ऐकूयात. स्त्री हे नरकाचं कुंड आहे. विरळच मनुष्य लगाम पकडू शकतो. काही सज्जन मनुष्य हिच्या तावडीतून सुटतात, बाकी सर्व संसार स्त्री मोहामध्ये पडून नष्ट होत आहेत. कबीर स्त्रीला नरकाचं कुंड म्हणतात. नरकाचं कुंड अपवित्र असतं, त्याचप्रमाणे स्त्री सहवास सुद्धा अपवित्र आहे. परिणामी हितकरच नाहीये. मनुष्य स्त्री सहवासाच्या हव्यासापोटी आपलाच घात करून घेतो. त्यामुळे आपली इंद्रिय मनुष्याने आवरली पाहिजेत. परंतु इंद्रिय संयम असणारे साधू विरळाच असतात. ते भवसागराच्या पार जातात आणि बाकी सर्व आत्मघात करून घेतात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.
नारी कुंड नरकाचे तर जग करी आत्मघात, काही जणांच्या लगाम हाती तेची उद्धरतात.
नारी कुंड नरकाचे तर करी जग आत्मघात. काही जणांच्या लगाम हाती तेची उद्धरतात.